तीन सराईत गुन्हेगारांवर एमपीडीए अंतर्गत कारवाई. कळंब येथील एक, तर पुसदमधील दोन जणांचा आहे समावेश. पुसदमधील दोन सराईत गुन्हेगारावर एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात आली असून त्या तिघांची कारागृहात रवानगी करण्यात आली. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार श्रीकृष्ण उर्फ शिर्या सोळंके वय 27 वर्ष राहणार शिवाजी चौक कळंब, अमजद खान सरदार खान वय 32 वर्ष राहणार अरुण लेआउट वसंतनगर पुसद आणि सलमान शहा समशेर शहा वय 32 वर्ष राहणार दुधे लेआउट वसंतनगर पुसद अशी सराईत गुन्हेगारांची नावे आहे. कळंब शहरातील शिवाजी चौक येथील श्रीकृष्ण उर्फ शिर्या सोळंके याच्यावर पोलीस ठाणे कळंब, अवधूतवाडी पोलीस ठाण्यात घातक शस्त्र बाळगून दहशत निर्माण करणे, संपत्तीचे नुकसान करणे, चोरी, शिवीगाळ करणे, जीवाने मारण्याची धमकी देणे, भग करणे, सूर्यास्तानंतर दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशाने अस्तित्व लपविणे आदी गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद आहे. श्रीकृष्ण उर्फ शिर्या सोळंके याचा 2018 पासून गुन्हेगारी अभिलेख होता. तर वसंतनगर पुसद येथील अमजद खान सरदार खान आणि सलमान शहा समशेर शहा या दोघांचा देखील सन 2017-18 पासून गुन्हेगारी अभिलेख आहे. अवैधरित्या अग्निशस्त्र काडतूस बाळगणे, खुनाचा प्रयत्न करणे, अग्निशस्त्र विक्री करणे, अश्लील शिवीगाळ करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून गंभीर दुखापत करणे आदी बरेच गुन्हे या दोघांवर वसंतनगर, पुसद शहर, ग्रामीण उमरखेड पोलीस ठाण्यात नोंद आहे. या तिघांवर पोलिसांनी वारंवार प्रतिबंधक कारवाई केली, मात्र ते जुमानत नसल्याने अखेर तिघांचाही एमपीडीए अंतर्गत स्थानबद्धचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठविण्यात आला होता. त्या प्रस्तावाला मान्यता मिळताच तिन्ही सराईत गुन्हेगारांना स्थानबद्ध करण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा पुसद उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अंतुलकर, यवतमाळ उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाणे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबी प्रमुख पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते, तत्कालीन प्रभारी एलसीबी प्रमुख पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, वसंतनगर ठाणेदार शांतिकुमार पाटील, तत्कालीन ठाणेदार नंदकुमार पंत, कळंब ठाणेदार दीपमाला भेंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, पोलीस उपनिरीक्षक खगेश खाडे, सागर भारस्कर, धनराज हाके यांनी पार पाडली.